पुढची बातमी पाहूयात. राज्यभरात शिवसेना मुख्य नेते आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या निवडणूक प्रचाराचा झंझावत पाहायला मिळतोय. आज पालघर जिल्ह्यातून निवडणूक प्रचाराला सुरुवात झाली आहे. तर डहाणू, पालघर, जव्हार आणि पाडा नगर परिषदांसाठी प्रचार सभा एकनाथ शिंदे यांच्याकडून घेण्यात येणार आहेत. उद्या अक्कलकोट, सांगोला, फुरसुंगी, मोहोळ आणि सासवडमध्ये देखील सभा आहेत. तर तीस नोव्हेंबर तारखेपर्यंत शिवसेना उमेदवारांसाठी साठ ते पासष्ट सभा आणि दहा ते बारा ठिकाणी रोड शो देखील शिवसेना आणि शिवसेनेचे मुख्य नेते आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडून केलं जाणार आहेत.
पालघर जिल्ह्यातील पालघर, डहाणू आणि जव्हार या तीन नगर परिषदा तर वाडा या नगरपंचायतची सार्वत्रिक निवडणूक जाहीर झाली असून आज उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे पालघर जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत. सकाळी साधारणतः साडे अकरा सुमारास डहाणू येथे त्यांची जाहीर सभा आहे. आपण बघू शकतो मी सध्या याच ठिकाणी आहे आणि मोठ्या प्रमाणावर कार्यकर्ते जे आहेत ते जमण्यास सुरुवात झालेली आहे. एकूणच पाहिलं तर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साधारणतः साडे अकरा वाजताच्या सुमारास डहाणूमध्ये पहिली जाहीर सभा घेतील. त्यानंतर जव्हार, पालघर आणि वाडा असे चार जाहीर सभा ज्या आहेत त्या त्यांच्या होणार आहेत. एकूणच पाहिलं तर पालघर जिल्ह्यातील ज्या सार्वत्रिक निवडणुका आहेत यामध्ये शिवसेना शिंदे गट आणि भाजप यांची थेट लढत होणार असल्याचं पाहायला मिळतंय. दुसऱ्या बाजूला आपण डहाणूची जर नगरपालिकेची जी सार्वत्रिक निवडणूक आहे या डहाणू नगरपालिकेचा विचार केला तर या ठिकाणी शिवसेना शिंदे गट आणि भाजप हे या दोघांचेही दोनच उमेदवार नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारीत आहेत. त्याच्यामुळे मोठी प्रतिष्ठेची ही निवडणूक झालेली आहे. एकूणच पाहिलं तर सत्तावीस नगरसेवकांच्या जागांसाठी पासष्ट उमेदवार जे आहेत ते एका बाजूला आपल्याला नगरसेवकांच्या निवडणुकीच्या रिंगणात पाहायला मिळतात. दुसऱ्या बाजूला वाडा असेल किंवा मग पालघर, जव्हार या ठिकाणी देखील शिवसेना आणि भाजपची प्रतिष्ठा जी आहे ती पणाला लागलेली आहे. एकूणच पाहिलं तर डहाणू नगरपालिकेची निवडणूक जी आहे ती भाजप आणि शिवसेना शिंदे गटासाठी प्रतिष्ठेची आहे. त्याच पद्धतीने पाहिलं तर शिवसेना उबाठाचे जे उमेदवार होते नगराध्यक्ष पदाचे संजय पाटील त्यांनी या ठिकाणी माघार घेतल्यानंतर उबाठा देखील शिवसेना शिंदे गटाला छुपा पाठिंबा जो आहे तो देणार असल्याची माहिती समोर येते. कारण की भाजप विरोधात सर्वच राजकीय पक्ष जे आहेत ते डहाणूत एकवटल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे डहाणूची सार्वत्रिक निवडणूक ही कुठेतरी रंगात आल्याचं पाहायला मिळतंय. न्यूज एटीन लोकमतसाठी राहुल पाटील, पालघर.